संपूर्ण जगामध्ये महादेवांचे खूप भक्त आहेत. प्रत्येक भक्ताला महादेवाला प्रसन्न करून घेण्याची इच्छा नक्कीच असते. त्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. याचा लाभ भाविकांना लवकरच मिळतो. यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय करून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून महादेवांची पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने कोणते फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार भगवान महादेवांना भोळा शंकर म्हटलं गेलं आहे. त्यामुळे जे भक्त खऱ्या मनाने भक्ती करतात त्यांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. शिवपुराणात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच मानवी जीवनाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही विशेष उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय इतके सोपे आहेत की ते कोणीही करू शकेल. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकरांना भोळा शंकर म्हटलं गेलं आहे. त्यामुळे जे भक्त खऱ्या मनाने भक्ती करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. चला तर जाणून घेऊया शिवपुराणातील सांगितलेली काही उपाय. शिवलिंगावर अभिषेक कसा करावा, आर्थिक संकटातून मुक्तता कशी करावी. महाशिवरात्री दिवशी एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी आणि त्यातमध्ये गंगाजल मिसळून त्यातमध्ये थोडेसे काळे तीळ मिसळून ते शिवलिंगावर अभिषेक करावा. ओम नमः शिवायचा जाप करावा. असे केल्याने आर्थिक संकट दूर होते. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीचे पाणी आणि रुद्राक्ष अर्पण करावा. त्यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवांकडे प्रार्थना करावी. नोकरी व्यवसायातील समस्याही दूर होतात. दोन. पैशांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारपासून हा उपाय करावा. संध्याकाळी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन तिथल्या शिवलिंगाजवळ एक तुपाचा दिवा लावावा. मनातील इच्छा सांगावी. एका सोमवारपासून हा उपाय अखंड एक्केचाळीस सोमवार करावा. तुमची संकटे दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तीन. अखंड अक्षता उपाय. शिवपुराणात अखंड अक्षताचा उपाय शिवाच्या उपासनेत करावा असे सांगितले आहे. म्हणजेच तांदूळ तुटलेला नसून तो अखंड असावा. देवाच्या पूजेत अखंड तांदूळ अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते. चांगले परिणाम मिळवण्यासाठी शिवलिंगावर कापड टाकून त्यावर तांदूळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला लवकरच चांगले फळ मिळेल. हा उपाय शनिदोषात खूप फायदेशीर ठरतो. चार. गहू व जव उपाय. शिवपुराणात गहू व जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. त्यामुळे पितरही प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू दान केल्याने कुळात वाढ होते. असे मानले जाते की गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकरांना अतिप्रिय आहेत. भगवान शंकरांना पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते.
पाच. देवी लक्ष्मी आणि कुबेर देवताही प्रसन्न होतील असा हा उपाय आहे. असे म्हटले जाते की रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचा अंधकार दूर होतो. दररोज रात्री पूर्वार्धात शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या घरातील अंधार दूर होतो. देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते. तसे केल्याने कुबेर देवताही तुमच्यावर प्रसन्न होतात. सहा. आनंद आणि समृद्धीसाठी हा उपाय करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना करावी. जर तुम्ही शिवलिंग प्रतिष्ठापना करत असाल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाचा आकार हा अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा मोठा नसावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कल्याण वाढवेल. सात. मनुष्याला अनेक वेळा जीवनाच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घेण्याची परिस्थिती उद्भवते. त्याचवेळी कर्ज फेडण्यात अनेक अडचणी येतात. कर्जमुक्तीसाठी शिवपुराणात काही उपाय सांगितले आहेत, जे महाशिवरात्रीला केल्याने महादेवांच्या आशीर्वादाने कर्जमुक्ती होते आणि आर्थिक सुबत्ता येते. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन तीळ तुपात बुडवावे. त्यानंतर ओम नमः शिवायचा अकराशे वेळा जाप करावा. त्यानंतर शिवलिंगावर ते तुपात बुडवलेले जे तीळ आहेत त्यातील एक एक तीळ करून त्या शिवलिंगावरती अर्पण करावे. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि करिअरमध्ये प्रगतीही होते. मंदिरात पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. धार्मिक मान्यता अशी आहे की कर्जापासून मुक्त होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उज्जैनमधील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरात पूजा केली जाते. शनिवारी केलेल्या या पूजेला पिवळी पूजा असे म्हणतात. पिवळ्या रंगाची पूजा म्हणजे या पूजेत पिवळ्या कपड्यात पिवळी फुले, हळद, हरभरा, मसूर आणि थोडा गूळ बांधून शिवलिंगाला अर्पण केला जातो. पूजेत पिवळा रंग वापरला जात असल्याने या पिवळ्या रंगाची पूजा म्हणतात. या पूजेनंतर व्यक्ती लवकरच कर्जमुक्त होतो. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवस्तोत्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. त्यामुळे तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद नक्कीच लाभतो. त्याचप्रमाणे भगवान शंकरांना बेलपत्रही खूप प्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. तपश्चर्येसोबतच देवी पार्वतीने अनेक उपवासही केले होते. एकदा महादेव बेलाच्या झाडाखाली तपश्चर्या करत असताना देवी पार्वतीने पूजेचे साहित्य आणण्यास विसरली. त्याचवेळी देवी पार्वतीने तिथे पडलेल्या बेलपत्रांच्या पानांनी भोलेनाथांची पूजा केली.
त्यामुळे भोलेनाथ प्रसन्न झाले आणि तेव्हापासून त्यांना बेलपत्र अर्पण करण्यात येते. जे भक्त महाशिवरात्रीला भगवान शंकराला बेल अर्पण करतात त्यांच्या पैशासंबंधीच्या समस्या लवकरच दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी जे जे पती पत्नी एकत्र भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करतात त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते आणि त्यांना संतती सुखही मिळते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.